नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये ऑफिसवर नसल्यामुळे काही महत्त्वाच्या अपडेट्स आलेल्या होत्या, परंतु त्या संदर्भातली काही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत मला पोहोचवता आली नाही. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून जे काही नवीन नोटीस पब्लिश झालेली आहे, पी सी बी आणि पी सी एमचे जे काय फॉर्म भरले जातात त्याच्या एक्सटेन्शन संदर्भाने, तर त्या अनुषंगाने हा छोटासा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सर्वात प्रथम महाराष्ट्र सी ई टी का द्यायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बऱ्याचदा जे मुलं इंजिनिअरिंगची तयारी करतात तर ते जेईची परीक्षा देतात, म्हणजे जेईई मेन्स झाली, त्याचा रिझल्ट पण पब्लिश झाला. जेईई मेन्स सेकंड सेशनसाठी मला वाटतं आज फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती. तर जेईई मेन्सला जास्त प्राधान्य मुलं देतात आणि त्या जेईई मेन्सला जो फोकस ते देतात तेवढा फोकस ते महाराष्ट्र सी ई टीला देत नाहीत. परंतु जेव्हा महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया चालू होते इंजिनिअरिंगची, तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की महाराष्ट्र सी ई टीसुद्धा तेवढीच महत्त्वाची होती जेवढी जेईई मेन्स होती. आणि मग नंतर लक्ष न दिल्यामुळं सी ई टीकडे स्कोअर कमी येतो आणि मग त्या मुलांना प्रवेश प्रक्रियेमध्ये पाहिजे ते कॉलेज, पाहिजे ते ब्रांच मिळत नाही. थोडक्यात काय सांगायचं आहे मला की एखाद्या मुलाला महाराष्ट्रामध्ये जर इंजिनिअरिंग करायचं असेल तर ज्या पद्धतीचं महत्त्व तो जेईई मेन्सला देतो, जेईई मेन्समध्ये चांगला स्कोअर आल्यानंतर ॲडव्हान्सला देतो, किंवा इतर जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत ज्याच्यामध्ये V I T triple E असेल, बिट्स पिलानी असेल किंवा इतर जे काय अजून एक्झाम्स आहेत, त्या एक्झामला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व महाराष्ट्र सी ई टीला दिलं पाहिजे. कारण बऱ्याचदा ज्या मुलांना चांगला स्कोअर येतो तर ते एकतर I I टीला जातात ॲडव्हान्सच्या माध्यमातून, दुसरा भाग एन I टीला जातात, ट्रिपल I टीला जातात, काही अंशी G F T I S government funded technical इन्स्टिट्यूटला जातात. परंतु ज्या मुलाला I I T किंवा एन I T मिळत नसेल तर तो मुलगा महाराष्ट्रातल्या कॉलेजला प्राधान्य देतो. आणि मग अशा वेळेस महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्राची C E T, P C M ग्रुपची सी ई टी देणं कंपल्सरी आहे. कंपल्सरी म्हणजे जेई थ्रू पण सीट्स असतात, परंतु जेवढ्या जागा, जेवढ्या maximum seats C E T through उपलब्ध होतात तेवढ्या जेई थ्रू होत नाहीत. त्यामध्ये अगदी कमी फिफ्टीन पर्सेंट सीट्स त्याही सगळ्या कॉलेजला उपलब्ध नसतात. म्हणून महाराष्ट्र सी ई टी, त्यातल्या त्यात पी सी एम ग्रुपची सी ई टी सगळ्या मुलांनी द्यावी हा माझा एक आग्रहाचं, कळकळीचं आव्हान आहे. कारण खूप सारे असे मुलं म्हणतात नंतर की सी ई टी मी दिलीच नाही किंवा मला माहीतच झालं नाही. तर असं करू नका. जेवढ्याही मुलांना महाराष्ट्रामध्ये किंवा ज्यांचं स्वप्न I I T आहे, एन I T आहे, असू द्या, तुमचं स्वप्न मोठं आहे त्याबद्दल काही दुमत नाही, ते असलं पण पाहिजे, परंतु महाराष्ट्र सी ई टीला कमी लेखू नका. जर उद्या तुम्हाला I I T किंवा एन I टीला ॲडमिशन नाही मिळालं, परंतु तुमच्या सी ई टीच्या स्कोअरवर तुम्हाला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेला ॲडमिशन मिळालं किंवा पी I C टीला, पुणे इन्स्टिट्यूट ऑफ कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन मिळालं किंवा व्ही I टीला ॲडमिशन मिळालं किंवा I C टीला ॲडमिशन मिळालं किंवा पी सी सी ओ सारखे प्रायव्हेट प्लेयर्स पण तिथं ॲडमिशन मिळालं, तर इथंसुद्धा अतिशय जबरदस्त मुलांचं करिअर होतं. म्हणून माझं आव्हान असेल, अजूनही ज्या मुलांनी पी सी एम ग्रुप असणाऱ्या मुलांनी अजूनही महाराष्ट्र सी ई टीचा पी सी एम ग्रुपचा एंट्रन्सचा फॉर्म भरला नसेल, त्या मुलांसाठी अजूनही सुवर्ण संधी उपलब्ध आहे. डेटमध्ये म्हणजे ॲप्लिकेशनच्या डेटमध्ये जे तर सी ई टी सेलकडनं एक्सटेन्शन मिळालेलं आहे आणि आता जी नव्यानं डेट असणार आहे तर ती असणार आहे, मला वाटतं आठ तारखेपर्यंत काहीतरी एक्सटेन्शन मिळालेलं आहे. आठ मार्चपर्यंत आपल्याला आता जे तर रजिस्ट्रेशन प्रोसेससाठी वेळ उपलब्ध करून दिलेला आहे. सो ज्या मुलांना महाराष्ट्रात इंजिनिअरिंग करायचं आहे त्या संदर्भानं महाराष्ट्र C E T P C M ग्रुपची आपण द्यावीच, कळकळीचं सांगतोय, कारण जेव्हा प्रवेश प्रक्रिया चालू होते तेव्हा आपल्याला आपल्याला जर सी ई टीमध्ये चांगला स्कोर आला आणि इकडं नसेल आलेला तर आपल्याला इकडं जायला एक संधी उपलब्ध होते आणि चांगलं कॉलेजसुद्धा आपल्याला त्यातून मिळू शकतं. हा झाला आहे पी सी एमच्या संदर्भाचा विषय. आता काही मुलांची नीटची तयारी चालू असते, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये नीटला नीटच्या माध्यमातून मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे, मग त्यात M B B S, B D S, B M S, B H M S असे वेगवेगळे कोर्सेस आहेत किंवा वेटरनरी सायन्स. परंतु जर एखाद्याचा परफॉर्मन्स फारसा नाही आहे नीटमध्ये आणि समजा जर नाही मिळालं मेडिकलला ॲडमिशन तर फार्मसी करायची तयारी असेल, म्हणजे बी फार्मसी किंवा फार्म डी. फार्म डी हे सहा वर्षाचं असतं आणि बी फार्मसी ही डिग्री कोर्स चार वर्षाचा असतो. जर आपल्याला बी फार्मला जायचं आहे किंवा फार्म डीला जायचं आहे तर अशा मुलांना फार्मसीची पी सी बी ग्रुपची सी ई टी देणं बंधनकारक आहे. तर त्यासाठी सुद्धा सेम डेट एक्सटेंड झालेली आहे. त्यासाठी सुद्धा आता आठ मार्चपर्यंत वेळ वाढून मिळालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायची इच्छा आहे भविष्यात किंवा फार्मसीला प्रवेश घ्यायची इच्छा आहे किंवा फार्मडीला प्रवेश घ्यायची इच्छा आहे, अशा मुलांनी आपल्या ग्रुपनुसार पी सी एम किंवा पी सी बीचा फॉर्म नक्की भरावा. आता अर्थात काही मुलांचा जनरल ग्रुप असेल, म्हणजे त्यांचं बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी असे चारही विषय आहेत, कंपल्सरी विषय सोडून द्या, तर पी सी एम बी जर असेल आपल्याला तर आपण दोन्ही फॉर्म भरावे. आता एवढं का सांगतोय, कारण जर समजा तुम्हाला P C M B group तुमचा आहे, फिजिक्सला पी सी एम ग्रुपला तुम्हाला जी सी ई टी देत आहेत त्यात समजा तुम्हाला एटी फाय पर्सेंटाईल मार्क्स आले, परंतु पी सी बीच्या एंट्रन्समध्ये तुम्हाला ninety five, ninety seven, ninety eight percentile marks आले, तर तुम्हाला एक संधी राहते की तुम्ही कोणत्या स्ट्रीमला जायचं. कारण जर तुम्हाला समजा एखाद्या P C B C E टीला नाईंटी एट पर्सेंटाईल आले तर तुम्हाला खूप जबरदस्त चांगलं फार्मसी कॉलेज मिळू शकतं. म्हणजे ज्यात बॉम्बे कॉलेज ऑफ फार्मसी असेल किंवा I C T असेल किंवा पुणा कॉलेज ऑफ फार्मसी असेल, चांगल्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटला तुम्ही जाऊ शकता. गव्हर्नमेंटचे सुद्धा खूप चांगले कॉलेजेस तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. म्हणून ज्या मुलांचा जनरल ग्रुप आहे, P C M B group आहे, अशा मुलांनी दोन्ही सी ई टीचे फॉर्म नक्की भरावेत. आता हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की जेवढे मात आता काही मुलांचं असं असतं की आम्ही फक्त नीटची तयारी करतोय, आम्ही नीटला फोकस करू. बिलकुल करा, योग्य आहे, परंतु जेवढे अटेम्प्ट तुम्हाला ऑदर भेटत आहेत, जेवढे ऑप्शन्स तुम्हाला इतर भेटत आहेत, त्या परीक्षा द्यायला तुम्हाला काय हरकत नाही, कारण त्यासाठी काही फारशी फीस नाही आणि फारसा खर्चही नाही आहे. एक ऑप्शन आपल्या हातात राहतो. माझं असं मुळीच म्हणणं नाही की एखाद्याला नीटची तयारी करायची त्याने फार्मसीला जावं, नाही जावं. तुम्ही नीटमध्ये चांगलं परफॉर्म केलं तर अर्थात तुम्हाला मेडिकलमध्येच ॲडमिशन मिळणार, पण एक संधी आपल्याकडे उपलब्ध राहावी, त्यामुळं हा फॉर्म आपण नक्की भरावा. तसंच जेईच्या बाबतीत आहे. जेईमध्ये तुम्ही चांगलं करताय, ऑलरेडी एका सेशनचा परीक्षेचा रिझल्ट आलेला आहे. जेईई मेन सेकंड सेशनसाठी तुम्ही परत ॲपियर व्हा, त्यातही चांगलं परफॉर्म करा. जेईई मेन्सच्या माध्यमातून तुम्ही ॲडव्हान्सला क्वालिफाय व्हाल. ॲडव्हान्सच्या माध्यमात तुम्ही जर चांगलं परफॉर्म केलं ॲडव्हान्समध्ये तर तुमचं I I टीला सिलेक्शन होईल. जरी तुम्हाला ॲडव्हान्सला सिलेक्शन नाही झालं पण यानं जेईई मेन्सचा स्कोअर चांगला होता तर त्या माध्यमातून तुम्हाला एन I टीला जाता येतं, ट्रिपल I टीला जाता येतं. पण समजा तुम्ही जेईई मेन सेशन वन दिली, रिझल्ट फारसा आलेला नाही आहे. जेईई मेन सेकंड सेशन दिली, त्यातही फारसा रिझल्ट आलेला नाही आहे, तर आपल्याकडं जे सी ई टीसारखा एक मजबूत पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असावा, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. हा व्हिडिओ त्या त्या गरजू मुलांपर्यंत आपण नक्की पोहोचवा. आणि मधल्या काळात मी नसल्यामुळं बरेचसे व्हिडिओ मला पोस्ट करता आले नाही, परंतु इथून पुढे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांच्या हिताचे, महत्त्वाच्या माहितीचे, त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतील, त्यांचे वेगवेगळे जे प्रश्न असतात त्याला योग्य उत्तर देण्याच्या संदर्भाने वेळोवेळी व्हिडिओ पोस्ट कर आपल्यासाठी मी करत राहील. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. सोबतच एक आवाहन करेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, ज्यावर तुम्हाला सगळे अपडेट्स आमच्याकडनं येत राहतील. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा तुम्ही आवर्जून जॉईन करा, जेणेकरून सगळे जे काही वेगवेगळे नोटिफिकेशन येतात ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठीक आहे, धन्यवाद. Thank you.